ही मी माझ्या घरी लावलेली किचन गार्डनमधली माठाची भाजी आहे. बघा, या माठाला थोडे काटे येतात, मोठे झाले की थोडे काटे येतात त्याला. हा साधा माठ आहे, तुम्हाला मी थोडं जवळून दाखवते आहे हा. याची पानं या प्रकारची असतात आणि याला असे तुरे येतात छोटे. दोन प्रकारांमध्ये असतो, एक काटेरी माठ असतो आणि एक हा साधा माठ असतो. जो पहिले दाखवला तो काटेरी माठ आहे आणि हा आहे साधा माठ. याची पानं या प्रकारची असतात आणि त्याची पानं थोडी वेगळ्या प्रकारची असतात, प्लेन असतात, ती थोडी जवळजवळ असल्यासारखी वाटतात, हे ना, अशा प्रकारची दिसतात. याची सुकी भाजी फार छान वाटते, जी मला खूप आवडते.